नमस्कार शेतकरी मित्रांनो, Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचे अतिशय मनापासून स्वागत आहे. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. सोळा जानेवारी दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे तूर, जात आहे पांढरी, प्रमाण आहे क्विंटलमध्ये कमाल राहिलेत आठ हजार आठशे एक रुपया, किमान राहिलेत आठ हजार आठशे सत्तर रुपये आणि सरासरी दर राहिलेत पाच हजार आठशे त्रेसष्ट रुपये. तर पुढील पीक आहे तूर, जात आहे लाल, प्रमाण आहे क्विंटलमध्ये कमाल दर राहिलेत नऊ हजार एक्केचाळीस रुपये, किमान दर राहिलेत आठ हजार पाचशे रुपये आणि सरासरी दर राहिलेत आठ हजार नऊशे एक रुपया. तर पुढील पीक आहे भुईमुंग शेंगा, प्रमाण आहे क्विंटलमध्ये कमाल दर राहिलेत सात हजार तीनशे एक रुपया, किमान दर राहिलेत सात हजार तीनशे एक रुपया आणि सरासरी दर राहिलेत सात हजार तीनशे एक रुपया. तर पुढील पीक आहे सोयाबीन, जात आहे पिवळा, प्रमाण आहे क्विंटलमध्ये कमाल दर राहिलेत चार हजार सातशे बहात्तर रुपये, किमान दर राहिलेत चार हजार सातशे एक रुपया आणि सरासरी दर राहिलेत चार हजार सातशे छप्पन रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.